अब तो बॉल बुकतंता.
अ बॉल आहे बॉल, हो बाबूचा बॉल आहे. बॉल कहते बाबूले आता के बॉल.
तो बटन तो कतनता.
काय कत नता आणि काय कत नता बापा, तुला तर मले काही येतच नाही बापा. कोणती बोली बोलतो रे तू? हं? कोणती बोली बोलतो कयत नाही ना मली. आ मराठी बोल मराठी.
<laughs> म्हणलं भाऊ तो म्हणते बॉलले गोल गोल फिरवा. ते मग काल तुम्ही फिरवलं नाही का, तसं नांदा चालू आहे त्याचा. काल मले बी म्हणे, मले बी कळे नाही, मग लागे करून दाखवलं लागे. मग माझ्या ध्यानात आलं, म्हणलं माय बॉल फिरवा लागते. <laughs> बॉल फिरवा लागते ना बाबू तो.
असं का? <laughs> तो काय म्हणून राहिला मला कळलंच नाही. ओ बर बर, बॉल फिरवा लागते. आता पाय कसा फिरवतो लेकाले. हा पाय पाय, हा फिरला फिरला का बुवा?
ओ my बाई, ओ my बाई, किती गुदगुदू हात आला माय बाई, लय खळखळून हसा आला माय.
<laughs> फिरला का रे बाबू?
<laughs> तू फिरव ना, हा लोकायलेच म्हणते फिरवा, आणि त्याला काही येत नाही कंद. बॉल धरून बसते फक्त, धरून बसल्याने फिरणार आहे का तो? तू फिरव, पाय आबाजी कशी फिरवतात, तू फिरव.
बर फिर फिर तू फिर हगे. असा फिरत नाही ना, फिरव हे बा असा असा फिरवायचा फिरव.
नाही
अरे तिकडे गेला लेक.
थांब थांब, मी आणून देतो, मी आणतो, थांब. हा घे फिरव.
बाबा आना, आधी बुवा आना, आबा आधी बुवा आना.
ना तुला आजीनं बॉल आणून दिला ना, मग आता तू फिरव फिरव मासारखा. तुला फिरवता येते का? फिरव बर. <laughs> येत नाही ना काही नाही. अं? फिरना नाही फिरना नाही करता येते फक्त लेकाले. फिरो, असा कसा येत नाही बे, फिरो.
<laughs> बातच जीवार येते. मी नाही फिरणावाल्या. हा फिरव ना, आबाजी शिकवतात तुला कसं फिरवा लागते तर. हा लोकायला मागते फिरून आणि स्वतःला काही येत नाही, फेकून द्यायला लागे बॉल. तनक्यानं तनका तर भल्ला आहे बाय बाई.
नाही भिन्ना, नाही भिन्ना ना आबा, नाही भिन्ना, नाही भिन्ना.
अरे अरे रड रडतो काय मग? रडू नको ना, रडू नको ना. भोंगा तर बाई बात फुकल्या जाते निरा.
हे पाय हे पाय हे पाय हे पाय, मी फिरवतो. हे पाय, लढू नाही बा, लढू नाही. हे पाय पाय, फिरवतो. असं कसं फिरत नाही लेक? हा हे पाय फिरला, हाय फिरला, हाय पाय रे कसा फिरते.
भिन्ना भिन्ना बा भिन्ना बा भिन्ना आधी बा भिन्ना.
हो बॉल फिरला दुसऱ्याच्या माथ. स्वतःला काही येत नाही, फक्त भोंगा फुक नाही ते फक्त. हा ये ना मी ढमन घेऊन पये.
भिन्ना बा भिन्ना. मी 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 आबा मी मी.
हा, घे घे घे, तू फिरव. आणि फिरवला नाही की बंद पडला की लढती लेक, मी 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 करते. हा, फिरव फिरव.
आज काय हो? नाही नाही आम्ही काहीच नाही केलं. आता नवीन वर्ष काय दरवर्षीच नवीनच वर्ष येते. कोणत्या वर्षी मागचं जुनं वर्ष येते? आ? <laughs> आणि नवीन वर्ष आहे म्हणून असं काय बदलते व जीवनात? उगाच एक दिवस उड्या मारा, happy new year happy new year, नवीन वर्ष नवीन वर्ष. अहो आपल्या जीवनात काय नवीन घडून राहिलं? आपण काय आपल्या जीवनासाठी चांगलं करून राहिलो सांग ना? आ? आजही तेच करतो, उद्याही तेच करतो न उगाच. अहो नवीन वर्ष म्हणजे तुला सांगतो सर सरिता, आता आता तू म्हणशील कशी म्हणते मन करणार तर. हा बाय, तुम्ही जर तुमच्या जीवनाविषयी चांगला काही निर्णय घेत असाल, चांगला व्यायाम करत असाल, चांगलं खाणं पिणं ठेवत असाल, काहीतरी मन शुद्ध करत असाल तर म्हणा की काहीतरी माझ्या जीवनात नवीन घडून राहिलं, म्हणजे नवीन वर्षाचं काहीतरी आनंद आला. नाही तर काय, आजही लोकांचे घराणे करा, सकाळी लोकांचे घराणे करा आणि म्हणा की आमचं नवीन वर्ष सुरू झालं. काय नवीन सुरू झालं? जुनंच आहे सारं. स्वतःच्या जीवाची काळजी नाही, व्यायाम नाही, शरीराची काळजी नाही, जीवनात काहीतरी वेगळं करायची तयारी नाही. आणि नवीन वर्ष नवीन वर्ष काच काच नवीन वर्ष व? जे मागच्या वर्षी केलं तेच यंदा करणं, पण का आले मग नवीन वर्ष? हा, ज्या चुका मागच्या वर्षी केल्या त्या जर यंदा नवीन वर्षात सुधरवायच्या असतील तर मग म्हणा की आमचं नवीन वर्ष सुरू झालं. नाही तर फक्त कॅलेंडर तर झालं हो बाई नवीन वर्ष सुरू, आपलं तर काही नाही. हा ते कॅलेंडर मात्र नवं करकरीत आला आता, त्याचं झालं पानू बदलले, बाकी आपलं आयुष्य तर जसंच्या तसंच आहे. मग काच नवीन वर्ष? हो बिचारे, मन कर ना, तर बी म्हणणं बराबरच आहे. खरंच आहे, आपल्यासारख्या सामान्य अति सामान्य जीवनात काय नवं घडते नाही. <laughs> कालही मी दयाराम भाऊच्या कापसाला गेलती ना, आजही जा लागते, त्याचं बाबा रुष्ट आहे ना. <laughs> अरे काच नवीन मग सारं जुनच तर आहे माय. <laughs> जाऊ दे, तरी बी आशा सोडू नये.
नाही मागच्या वर्षात पण औंदा काही ना काही साजरं नव नव जीवनात घडील आ? याचा आशा कोण सोडावा माणसानं आ? <laughs> झाला वाटते धंदा गिंदा सारं झालं वाटते. चाल बरं आहे बाई व. बातच होते का हो? त्या घरचे लोक ऐकतात ना मग. मा घरचं तर बाई आहे पाय बुडी ना अंगत धुत नाही माय बारा वाजे लोक काय करा मा हेऊच वाजते माय तिले. मग तिचं हेऊ वाजते तर बाई तिच्यासाठी मला सारा धंदा अडखडते. मग तू आलं काय रे मग? तू तो आलं करून टाकत जा ना. सांग काय करा. अहो माहिती ना अंग नाही धुतलं की लुगडं धुवायचं राहते, आपलं अंग धुवायचं राहते, तर तू नाही तर मग आपलं स्वयंपाक पाण्याला उशीर होते, साऱ्या कामाला उशीरच होते ना वा. पण बिचारे मग एकटं एकटं एकदा धुणं धुवून घ्या आणि डबल मग एका लुगड्यासाठी नाणीवर जा, जिवारी ते बाई मला. मी एक खट्टा दोन टोपले काय चार टोपले धुणं आपटू शकतो, पण तुम्ही तर म्हणसान एकदा उलसक आणि दुसऱ्यांदा उलसक, मग तर मला सारं धुणं धुणं झाल्यावर एक चड्डी जरी पळेल असली तरी बी मा धुणं जिवारी येते. काही म्हणू कोणी मग मला. हो माहिती आहे बरोबर आहे. नाही बे माघारी कसं आहे हो, ए बाय मागाच्या बॉले लवकर अंग धुवायची सवय आहे, सकवून अंग धुतात. पोरगा आता ट्युशनला जाते शाळेत जाते तर त्याचं बी लवकर होते. आणि मग काय बातच होते मला दहा वाजे लोक तर जिकडलं तिकडे. मग काय तर वावरात जायचं असलं की तर मग तो त्याच्याही पेक्षा मग तर बातच करतो मी. आणि मग माघारचा माणूसही म्हणते ना वावरात जाते वावरात जाते, तर मग ती बी लवकर लवकर करतात. आणि तसं बी सांगू का तुले, माघारचा माणूस लय साजरा आहे बाई. हो हे बाय अं, लय खेप मले लय साजरी मदत करतात. म्हणजे जसं आता मदत म्हणजे काय, आता का स्वयंपाक करतात का भांडे घासतात, नाही तर करशील गावात बदनामी मानवरा भांडे घासते. <laughs> काय सांगता येते माय, घासती असतील भाऊ घरात तर हं? बायकोच्या प्रेमा खातर म्हणत असतील दाखव आज रातचे भांडे मीच घासतो. काय म्या म्हटलंच ना तू काही ना काही उलटाच अर्थ काढशील म्हणून. अहो माय भांड काय चहाची कपशी नाही आणून देत ते, तुला काय सांगू. पण मदत म्हणजे असंच की लवकर लवकर करणं, लवकर लवकर आवरणं. तुले तर बाई फक्त शेक रेशच पाहिजे, बातच त्याची मोठाचा मोठा दोरा करतो तू. हा म्हणशील नाही का मन करण्याचा नवरा भांडे घासते. <laughs> आवा माय मी कुठे जाऊ कोणाला सांगेली, मला कुठे रिकाम पण हाय माय व. अव झाले का सारे धंदे बांधे सारं झालं का लागे? आज की होका गिकान होता का व? माय सरिता तू तर त्या दाराम भुच्या वावरात होती ना व काल, झालं का त्याचं? नाही व माय जा लागते ना. आज जसं उशिरा चालू बाई, काल बाई सकून लोयस थंडीनं असं हेच झालतं निरा. अहो माय ते तिकडल्या वाड्यातली ते अं, कुमुद नाही का, तिच्या तर बोटच ह्याकोडे झालते. म्हणून आज म्हणलं तसं ऊन पडलं की जाऊ, नाहीतरी किलोचाच आहे मालकाला काय करा लागते, केदाई जाण केदाई या. ते म्हणलं आज तुमचं वावर अं, आटपून देतो, नाहीतरी आज मग ते बातच होणार आहे. म्हणलं मग काय हो सकाळून सकाळून थंडीचं जाता, जाऊ जसं उशिरा, म्हणून उशिरा चाललो.
आपल्याला काही सुट्टी असते का माय ती अशा सीझनच्या टाइमले? आता कापसाचा सीझन चालू आहे ना, आता घरी राहून काय करता? तेच तर म्हणलं माय बाई. बरं मन कर ना माय, मी तो आज घराच्या अंग येऊन राहील ती वा, मला काही काम करशील का हो जरसं? सांगा ना माय बाई, काय करावं लागते का हो? तुम्ही तर म्हणा गावाला चालल्या, बहीणच्या घरी चालल्या होता ना तुमच्या ना, तर तेच चालली. पण म्हणलं मा घराच्या अंगात जसे चक्कर गिक्कर मारत जा मग. हा नाही करतात तसे ते करतात एका परी, पण कसं आता एखाद्याशी माणसाच्या जीवारी येते आणि तसं नाही तर कसं जीवारी आल्यापेक्षा काही माणूस करते काही नाही करत. तर म्हणलं जसं चक्कर मारत जावं, आ काही कोण्या दिवशी भाजी आहे नाही आहे जसं पुसत जा. आ <laughs> आता म्हटलं बा जाशील नाही तर बिचारे बहीण नांदा लावून राहिली, येव येव. आता तिच्या पोरीची बायत पण आली आता म्हणते ते, तर गेलं नाही तर मग ध्यानात ठेवीन ना, म्हणेन की पाय बहीणले म्हणलं मा पोरीच्या बायतपणासाठी ये तर आली नाही, असं होती ना. आ मग जास लागते. तर म्हणलं तेवढं बा घराच्या अंगात चक्कर मारत जावं. हा तू व सरिता, हा वावरातून येत आहे खेपी, हा काही एखादा चाम्या शिजून द्या लागला तर दे जा, एका बरं मा घरीच देत जा ना करून. हा सब्बन म्या डब्यावर चिठ्ठ्या लिहून ठेवल्या. हं आणि स्वयंपाक खोलीत खालच्या याच्यात सब्बन डबे आहेत. हा तिखटाचं, मिठाचं, हळदीचं, बेसनाचं, डाळी गिळी सगळं लिहिलं नाव त्याच्यावर, म्हणजे तुम्हाला दिसले पाहिजेत. हा फक्त करून देत जावं तेवढं. अव Shantabai जा तुम्ही तुमच्या बहीणच्या पोरीची डिलिव्हरी करायले. हा तुमचा एकटा माणूस का साऱ्या गावातले भारी आहे का? हं? सारं गाव मिळून आम्ही उचलून घेतो का व मन करणार भाऊले काय एकटा भाऊले काय काय जीव घालणं का आमचं काय एवढं का लय भारी काम आहे का? हा? आमच्या घरून नेऊन दिला तर आमच्या घरून नेऊन देत जाऊ, नाही तर तुमच्या घरी जाऊन करून देत जाऊ. काय काय लय मोठी गोष्ट आहे का ते? <laughs> मला वाटलंच होतं आणलं कोणी नाही नाही म्हणत, पण हा माणूस हा माणूस दा हत्ती जोराला आवरत नाही ना. मला म्हणते नाही नाही मी हातानच करीत, काही येत नाही बरं कंद. आणि बरं माणसाला आलंय तरी जिवार येते ना वावरातून आल्यावर करणं हे करणं हातानं करणं खाणं जिवार येते माणसाच्या जातीच्या. हा किती काही ते नाही म्हणलं तर बी करून देत जा. हा ते आणि बाबड्या हं, दोघं बापल्या कायचं केलं की झालंय का परी काय मग अं, घर घर नाही आहे का परी? अहो Shantabai निसकायची जा तुम्ही, काही फिकर नका करू, आम्ही बरोबर सांभाळतो भाऊले. तुम्ही गेले की भाऊ आमचा ऐकतात, तुम्हालाच भाऊ सतावतात, आम्हाला नाही. आम्हाला आमचं तर पुरं ऐकतात, जसं म्हणलं तसं. का बो मन कर ना. काय बाई भो हे पाहुणीन गेलीच नाही का अजून? मी म्हणलं माय पाहुणीन गेलीच काय? काय पाहुणीन बाई <laughs> दिसल्या तुम्ही मला इकडे म्हणून आलती मी. काय माय बाई बरं आहे बाई तुमच्या गावातल्या बायाले लय रिकाम पण आहेत बाई. आमच्या गावातल्या बायाचे तर बाई उलशक रिकाम पण होत नाहीत. तुमच्या गावातल्या बायाले लय टाइम आहे बाई, जागोजागी मिटिंगा घेतात निरा. हं, आमच्या गावातल्या बाया धंद्याच काही नाहीत ना. तुमच्या गावातल्या बाया लय कामाच्या असतील माय बाई, म्हणून त्याला टाइम नशी. आमचे कामही होतात आणि आमच्या मिटिंगही होतात. काय म्हणता पाहुणीन बाई? अव माय आपल्या भाऊजाया लय हुशार आहेत. हाय ना सुषमा वहिनी, नंदा अशाच आहेत माय गप्पेल.
आता मीच म्हणत होती तर माय फुगत होते, म्हणत होते की भाऊजाई ना आम्हाला असं म्हणलं का तसं म्हणलं. माई ननदच तर माय जागोजागी फुगती. हा, उसं काही म्हणलं की फुगती, उसं काही म्हणलं की फुगती, म्हणून म्या म्हणलं नाही माय. हा? हं. पण माई भाऊजाई हाव आम्ही हुशारच, आणि त्यातल्या त्यात मी म्हणजे लयच हुशार. मा गावात समजा गाव मा नाव काढते. मग सकाळून सात वाजता माय सारा धंदा होते. सात वाजता बाया उठतात अन माल सबन काम धंदा चकचक व्हायला असते. माय बाई व, म्हणजे का राती निसता की नाही निजत? आणि दिवसभर काय करता माय मग? सात वाजता सारा धंदा होते. तुमच्या घरच्या लोकांच्या आंघोळा पांघोळा जेवण खावणं सारं होते का लागे? मग मा घरी थांबलं कोणीच नाही. हम्म, सगळं सगळेजण पटपट करतात. माय बाई व, सुषमा बाई तर बाई निरा पुळे गाठोडच आहे माय. धरली की उगवली, धरली की फेकलीच आहे निरा. सात वाजता करतात आणि सातच्या पुढे काय करते? पिकनिकले जाते काय? वावरात जात नाही ऐदी बोळ्याची. काय Shantabai, नाही म्हणलं माय Shantabai ने चहा प्यायली बोलावलं नाही तर चला म्हटलं जाऊ दे. मी काय एवढे मानाची भुकेली नाही. हा, मी काय एवढं मानपान पाहत नाही. मला काही वाटत नाही की मले कोणा बोलावा आणि मले कोणा मान द्या. हं, मी सगळे सारखंच समजतो. हम्म, जशी मीना माई ननद तसे तुम्ही बी मला नंदा. ननदच्या घरी काचा मानपान पाहा लागते माय. हं? म्हणून म्हणलं चाल बाई आपणच एक गावातून चक्कर मारून या आणि संध्याची भेटगोट घेऊन या म्हणून आलती मी. Shantabai तुमच्या घराच्या अंगही गेलती मी. तुमचं घर लागेल होतं माय बाई. अहो वहिनी, ह मी इकडे चालती गेलती खरं तर वावरात. मग आली येता येता म्हणलं या बायाची भेट घेऊन या. मी चालली गावाले. मग या बायाची भेट घेतली की जरा बरं राहते, घर तर जरा बसतान बसते मला, म्हणून आलती इकडे. चला ना माय बाई. अहो मी तुम्हाला बोलावतच होते चहा प्यायले. आता पाहुणी आल्यावर चहा प्यायले बोलावणार नाही काय? पण मी माझ घरात होती माय बाई. मला जा लागते मा बहीणच्या घरी. बहीणल्या बहीणच्या पोरीले पोरगी झाली, नात झाली मा बहीणले, तर चालली मी बायात पण आले. असं काय माय बहीणले नात म्हणजे तुम्हालाच नात. <laughs> Shantabai झाला म्हणलं म्हातारे आता आजी झाला तुम्ही आजी. हा? आता ते केसाईले रंगीन करणं सोडा जरसं, पांडी केस सोपतात आता आजीले. हा? <laughs> आजी झाली बाई, आजी बुढी झाली बाई आता Shantabai.